श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आहे धुलिवंदन आणि धुलिवंदनाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या रंगबिरंगी शुभेच्छा. आणि ज्याप्रमाणे धुलिवंदनाच्या दिवशी आपण रंगीबेरंगी कलरांनी खेळत असतो, त्याच कलरांप्रमाणे तुमचं आयुष्यही खूप छान, आनंदात, मजेत आणि सुखकर जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर धुलिवंदन म्हणजे काय? तर धुलिवंदन हा होळीची राख व माती अंगाला लावण्याचा दिवस असतो आणि हा सण होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच फाल्गुन वद्य प्रतिपदेत साजरा केला जातो. यास धुळवड असेही म्हटले जाते आणि या दिवशी महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टीसुद्धा असते. हा सण फाल्गुन कृष्ण प्रतिपदेला साजरा करतात. परंपरेप्रमाणे या दिवशी होलिका दहनाची राख एकमेकांना लावली जाते आणि कोकणामध्ये सुद्धा प्रत्येक गावामध्ये धुलिवंदन वेगवेगळ्या दिवशी असतं. तर धुळवड हा होळीचा दुसरा दिवस म्हणून ओळखला जातो. आणि फाल्गुन तसं बघायला गेलं तर फाल्गुन कृष्ण पंचमीच्या दिवसाला रंगपंचमी खेळली जाते. पंचमीला रंगपंचमी खेळली जाते, परंतु आपल्या परंपरेप्रमाणे आपण जी राख असते होळीची, ती होळीची राख अंगाला लावली जाते, माती अंगाला लावली जाते. पण आपण ही रंगपंचमीप्रमाणेच आपण धुलिवंदन सेलिब्रेट करत असतो. ज्याप्रमाणे होळीच्या दिवशी होळीला नैवेद्य दाखविला जातो आणि दुसऱ्या दिवशी वंदन केले जाते, तेच धुलिवंदन या दिवशी होळी याच दिवशी होळीच्या राखेची किंवा धुळीची सुद्धा दुसऱ्या दिवशी पूजा केली जाते आणि ही पूजा झाल्यावर या धुळीची प्रार्थना करतात आणि प्रार्थना करत असताना असं आपण म्हणत असतो की वंदितसी सुरेंद्रन ब्रह्मणा शंकरेनच अतस्तवम पाही नोदेवी भूती भूतिप्रदा भव. हे धुली, तू ब्रह्मा विष्णू महेश यांना वंदित आहेस, म्हणून हे भूते देवी तू आम्हाला ऐश्वर देणारी हो आणि आमचे रक्षण कर. या दिवशी भूमातेला म्हणजे पृथ्वीला वंदन करायचे आणि म्हणजे असा भारतामध्ये अशी संस्कृती आहे की जी वंदन केली जाते त्या दिवशी. त्याचप्रमाणे फाल्गुन हा हिंदू पंचांगाप्रमाणे सुद्धा 12वा महिना असतो आणि या महिन्यात होळी असते आणि होळीच्या दुसऱ्या दिवशीसुद्धा आपण धुलिवंदन साजरा करीत असतो. तर अशा प्रकारे मराठी महिन्यांचा हा शेवटचा दिवस असतो आणि गुढीपाडव्याला म्हणजे गुढीपाडव्यानंतर आपल्या मराठी पंचांगानुसार नवीन वर्षाला सुरुवात होत असते. तशीच आम्हीसुद्धा आमच्या सोसायटीमध्ये इथं अशा प्रकारे होळी सेलिब्रेट केली, धुलिवंदन सेलिब्रेट केलं. खूप छान मजा आली धुलिवंदनाच्या दिवशी. प्रत्येक वर्षी जशी एन्जॉय करतो तशीच ह्यावर्षी खूप छान एन्जॉय केली. आणि सोसायटीमध्ये होळी सुरू असताना, धुलिवंदन सुरू असताना इथं सोसायटीने अरेंज केलं होतं, जिथं होतं की छोले भटुरे, मिसळ, व्हेज बिर्याणी आणि बटाट्याचे जे आपले फिंगर चिप्स असतात ते अशा प्रकारे त्यांनी अरेंज केलं होतं. ज्याला वाटेल तो इथं येऊन पार्सल घेऊन जाऊ शकतो घरी किंवा मग तिथंच खाऊन घेऊ शकतो. अशा प्रकारे होळीच्या दुसऱ्या दिवशी, धुलिवंदनाच्या दिवशी इथं सोसायटीने अरेंजमेंट केली होती. खूप छान अरेंजमेंट होती. इथं पाण्याच्या बॉटल वगैरे सगळं काही होतं आणि व्हेज बिर्याणी होती, ताक होता, मिसळ होती, छोले भटुरे होते. आणि होळीच्या दिवशी जे पुरणपोळीचं केलं होतं रॉबिनहूड मिलिटरी कॅम्पवाल्यांनी, तर अशा प्रकारे मुलांना तिथं ती पुरणपोळी वाटप करण्याचे सुद्धा फोटो सोसायटीमध्ये शेअर केले गेले होते. तर तो फोटो मी तुमच्यासोबत शेअर केला आणि घरी आलो. घरी यायला खूप उशीर झाला, एक सव्वा वाजला, 12:30 एक झाले असतील मे बी. आणि घरी आलो, फ्रेश झालो आणि सगळ्यांना खूप भुका लागल्या होत्या. तर दिवस होता तरीही मी गरम गरम ज्वारीच्या भाकरी आणि पिठलं केलं, कारण स्वयंपाक करायला खूप उशीर होणार होता आणि आम्हाला थोडं बाहेरही जायचं होतं. एक महिन्यापासून त्रिशाची एक्झाम सुरू होती आणि आम्ही बाहेर कुठेच फिरायला गेलो नाही. तर हे म्हटले आज मलाही सुट्टी आहे, तर आपण सगळेजणी कुठेतरी आउटिंगला जाऊ. तर कुठे जायचं होतं हे आम्हाला माहिती नव्हतं, पण हे म्हटले पुण्याच्या बाहेर कुठेतरी जाऊ, म्हणजे छान निसर्गरम्य वातावरणामध्ये. आता उन्हाळ्यामध्ये तसं बघायला गेलं निसर्गरम्य वातावरण नाही आहे, परंतु संध्याकाळच्या वेळेस थोडं सूर्य मावळतीला जर निघालो तर छान वाटतं. म्हणून थोडं घरातलं थोडं आवरून मुलींना थोडी झोप घेऊ दिली, त्यांना फ्रेश होऊ दिलं आणि मग मी तर थोडं आवरून घेतलं घरातलं. हे म्हटलं जेवढं आवरायचं पडेल तेवढं पडू दे राखी, कारण संध्याकाळ होत होती, सूर्य पटापट मावळतीला जात होता. आणि मग आम्ही इथं निघालो, माहिती नाही कुठे जायचं होतं, पण हे म्हटले थोडं पुण्याच्या बाहेरच निघू, कुठेतरी खेड किंवा कात्रज वगैरेकडे तिकडं जाऊ. तर आम्ही इकडं जायला निघालो. माझी इच्छा नाही होती, कारण धुलिवंदनाच्या दिवशी तिथं खेळता खेळता सगळं खूप थकलो होतो. पण ह्या तिघांची इच्छा असल्यामुळे गेलो आम्ही तिकडं. आणि रस्ता माहिती नाही, काही माहिती नाही कुठे जायचं आहे असं. फक्त एक निसर्गाच्या सानिध्यामध्ये हवेशीर निघायचं होतं, प्रवास करायचा होता. हे म्हटले लाँग ड्राईव्हला थोडं जाऊ, तर गेलो. आणि थोडं ऊन होतं संध्याकाळच्या वेळेस 4-4:30ला. तर निघता निघता थोडा उशीर झाला आणि छान संध्याकाळ व्हायला सुरुवात झाली. आणि इथं आम्ही रस्त्याला लागलो होतो जायला. खूप छान वाटत होतं, कारण एक महिन्यापासून बघा इथं सूर्यसुद्धा मावळतीला जात होता आणि एक महिन्यापासून सुद्धा आम्ही कुठे बाहेर निघालो नव्हतो, त्रिशाची एक्झाम असल्यामुळे. त्याच्यामुळे सगळंच बंद केलं होतं. तर एकही सॅटर्डे संडे बाहेर गेलो नाही. आणि त्या दिवशी आम्ही निघालो तर यांनी ऑन the way decide केलं की आपल्याला कुठे जायचं आहे म्हणून असं. तर मी तिथं गेल्यानंतर जास्त काही शूट घेणार नाही आणि इथंच आपण गप्पा मारून घेऊ. तर खूप एक महिन्यापासून बाहेर गेलो नव्हतो आणि डायरेक्ट निघालो. मुलींनाही छान फ्रेश वाटलं. तर आता वाजले रात्रीचे 8:45. तर आम्हाला जे बघायचं होतं ते आमचं बघितलं गेलं आणि इथं आम्ही थोडा वेळ तिथं थांबलो हॉटेलमध्ये, कारण की घरी जायला पण आम्हाला 10:30 10:45 वाजणार होते. तर त्रिशा नविका इथं स्विंग अँड स्लायडिंग त्यांनी खेळलं, त्यांना खेळायचं होतं ते. आणि आम्ही बाहेरच हॉटेलमध्ये जेवण करून घेणार होतो. तर कारण पोचायला घरी 10:30 10:45 होणार होते आणि दुसऱ्या दिवशी यांना पण सुट्टी असल्यामुळे थोडं लेटच घरी जाणार होतो. घरी असं नाही तरी काही जास्त काही काम नव्हतं. तर पोरींनी इथं दोघींनी एन्जॉय केला आणि आम्हीही थोडंसं इथं वॉकिंग वगैरे करून घेतलं आणि रात्री उशिरा घरी गेलो, तर जाणार होतो सॉरी. तर छान वाटत होतं आणि सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही आमच्या घरी जाण्यासाठी रस्त्यावर <laughs> लागलो रस्त्याला. आणि रस्त्याने जाता जाता एक हे इंडियन आर्ट म्हणून जे असतं, हे सगळं संसार उपयोगी वस्तू हे इथं एक लागलं आणि यांना म्हटलं रोडावर ऑन the way थोडं थांबू, इथं काय आहे ते बघू. तर इथं छान होतं सगळं. आणि मला इथं ॲमेझॉनला मी खूप दिवसापासून बघत होती, ही जी विथ फॅमिली असते, हे TV युनिटवर जरी ते जुनं झालेलं आहे तरीही मला ते घ्यायचं होतं. पण ॲमेझॉनला ते 600ला, काही 530ला, 550ला असं म्हणतात ॲमेझॉनला. तर मी इथं बार्गनिंग करत होती आणि एक सांगते की तुम्हाला की मला हे एवढं स्वस्तात मिळालं इथं. रात्रीचे 10:15 झाले होते, 10:15 10:30. आणि त्या भैयाने मला एवढं स्वस्त दिलं ते. मला TV युनिटवर ठेवण्यासाठी मी खूप दिवसापासून ॲमेझॉनला, फ्लिपकार्टला सर्चिंग करत होती. हे मला नाही म्हणत होते की राखी नको घेऊ, आता ते जुनं झालं म्हणून, ते म्हणजे गेलं ते फॅड असं. पण तरीही मला ते घ्यायचं होतं, कारण मुलींना त्याच्याकडे बघितल्यानंतर खूप छान वाटतं सकाळी उठल्यानंतर. आणि ते खूप दिवसापासून मी सर्चिंग करत होती, पण फायनली आपल्या मनात जी इच्छा असते ती इच्छा पूर्ण होतेच. फक्त ते आपण मनामध्ये ठरवलं पाहिजे आणि शेवटी मला ते भेटलंच. परवाच्या दिवशी पण मी ॲमेझॉनला ते सर्च करत होती, पण जे ॲमेझॉनला 600ला होतं ते मला ॲक्च्युअलमध्ये इथं फक्त मला 330ला दिलं त्याने आणि खूप छान मिळालं. एका शब्दावर त्याने ऐकून घेतलं. पहिले तो 500ला सांगत होता, पण 330ला म्हणजे खूपच स्वस्त दिलं. आणि इथं अजून मला बरंच काही घ्यायचं होतं, पण हे तो म्हटला की आता अभी हम बंद कर रहे हैं, सो आप कल आ जाओ. तर मला अजून तिथं जायचं आहे, बघू ऑन the way तिकडं कधी गेलो आणि ते किती म्हणजे किती तारखेपर्यंत आहे तेही मला माहिती नाही आहे. पण छान आहे, खूप छान दिसतं ते TV युनिटवरती ठेवल्यानंतर. आणि नविका आणि त्रिशा पण त्याच्याकडे बघून खूप जास्त हॅप्पी झाल्या. आणि सकाळी उठल्यानंतर नविका, आता मी ठेवलं ते TV युनिटवर, नविका सकाळी उठल्यानंतर पहिले त्यांना गुड मॉर्निंग बोलते, कारण ती म्हणते की ते जेंट्स आहेत ते पप्पा आहेत, इकडची मम्मा आहे, इकडची त्रिशा आहे, इकडची नविका आहे. तर तीही गुड मॉर्निंग म्हणते त्यांना सकाळी उठल्यानंतर. आणि छान रेटमध्ये त्यांनी मला हे दिलं. आणि त्यानंतर मी पूर्ण सर्चिंग करत होती की मला अजून काय घ्यायचं आहे असं म्हणून. आणि तो म्हटला की दिन भर से सुबह से ज़्यादा से ज़्यादा कमाई नहीं हुई है, इसलिए आपको मैंने दे दिया. तर टच वूड की ते मला मिळालं, <laughs> त्याची कमाई झाली नाही आणि ते मला त्याने दिलं म्हणून. तर त्यानंतर बाकीचे शॉप इथं बंद झाले होते, बाकीचे स्टॉल जे होतं ते बंद होते. आणि आम्ही जे ओपन होते जे स्टॉल ते स्टॉल बघत बघत गेलो. आणि हे फायनल केलं त्याने. तो म्हटला और कुछ चाहिए तो ले लो, मैं बार्गेनिंग कर दूंगा. पण आम्हाला पण उशीर होत होता आणि त्रिशाला पण घरी यायचं होतं. तर इथं सेकंड स्टॉलवर मी गेली तेव्हा त्याने इथं मिरर क्लीन करायचं, मिरर, विंडो वगैरे असं क्लीन करायचं होतं. हा स्क्रब होता आणि हा स्पंज होता. तर त्याने हे मला हे आवडलं एक, तर तो हे 150ला म्हणत होता, तर मी ते 50 रुपीजला घेतलं. तो पण सेम हेच म्हटला की लास्ट टाईम है, इसीलिए टाईम अभी बंद करने का है, इसीलिए हम दे रहे असं. तर हे सुद्धा त्यांनी खूप स्वस्तात दिलं आणि ते एक मी घेतलं. ह्या अशा दोनच वस्तू मी घेतल्या. मला अजून बरंच काही घ्यायचं होतं, परंतु यांनाही हे आवडलं, विंडो क्लीन करायला आणि मिरर क्लीन करण्यासाठी. तर हे एक फायनल केलं. आणि अजून हे एक दोन वस्तू घ्यायला लावत होते, पण मी नाही म्हटलं ते की नको, आता शॉर्ट टाईममध्ये नको, घाई खूप होणार आहे. तर अशा प्रकारे हे छान होतं. आणि आजचा दिवस असा होता आमचा धुलिवंदनाचा.
ज्या प्रकारे आपण धुलिवंदन हे वेगळ्या वेगळ्या रंगांनी खेळत असतो, त्याचप्रमाणे जीवनात भेटणारी प्रत्येक व्यक्ती ही सुद्धा होळीसारखीच असते. कोणी रंग बदलतो तर कोणी रंग भरत असतो. म्हणून कोणत्या व्यक्तीपासून आपण किती सावध राहिले पाहिजे आणि कोणत्या व्यक्तीला जीव लावला पाहिजे हे आपण आपणच ठरवले पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.